तुम्ही युट्यूबच नाही, क्रिएटरच नाही, कुठल्याही क्षेत्रात जवळ तुम्ही उतराल नवीन, माझं पुढे का चॅनल जात नाही, सबस्क्रायबर का वाढत नाही, व्हिडिओ क्वालिटी कशी असावी. हा. रामकृष्ण हरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? कशी गेली आपली दिवाळी? I hope सगळे आनंदी असाल, आनंदी राहा व सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजचे जे विषय आहेत, जे युट्यूबर जे नवीन क्रिएटर आहेत त्यांना जे होणारा जो त्रास आहे किंवा ज्या मानसिक गोष्टींचं खच्चीकरण आहे किंवा मनामध्ये लागणारी जी हुरहुर आहे की माझं पुढे का चॅनल जात नाही, सबस्क्रायबर का वाढत नाही, व्हिडिओ क्वालिटी कशी असावी, मी कसा दिसावा, मी कसा असावा, ईटीसी, हे भरपूर काय आहे. ईटीसी ईटीसी म्हणजे माहित आहे ना, एंड ऑफ थिंकिंग कॅपॅसिटी. जेव्हा ही होते इथून पुढेच माणूस थांबतो. मग एंड ऑफ थिंकिंग कॅपॅसिटीला ढकलून आपल्याला पुढे पाऊल ठेवायचं आहे. त्याच गोष्टीसाठी आज तुमच्याशी बोलणार आहे, संवाद साधणार आहे व तुमच्याही काही गोष्टी जाणून घेणार आहे. कारण एकामेकाशी जेव्हा आपण बोलू, जॉईन होऊ, तेव्हा अजून काही नवीन आयडियाज येतील. मी तर पहिला माझा पॉइंट आहे, जे युट्यूब क्रिएटर आहेत सगळे माझे बंधू किंवा भगिनी, त्यांना सगळ्यात मोठा होणारा पहिला त्रास जो त्यांच्या मनाचं खच्चीकरण, तर ते कसं होतं त्याच्याबद्दल आपण बोलूया. आणि त्या गोष्टी काही आहेत त्या तुम्ही जाणून घ्या किंवा तुमच्याकडे काही नवीन आयडिया असतील त्या प्लीज कमेंट करून सांगा. तर पहिलं तर मित्रांनो, क्रिएटर जो असतो ना त्याला आजूबाजूच्या लोकांचा, नातेवाईकांचा किंवा जवळच्या मित्र परिवारांचा त्याच्याबद्दलचा जो असणारा विचार आहे तो असतो वेडा. क्रिएटरला किंवा ज्याही क्षेत्रात जो माणूस प्रगती क्षेत्रावर चालत असतो त्याला सर्वात आधी त्याच्या जवळचेच माणसं त्याला वेडा करून बघतात. कारण का? कारण तुम्ही देखील तेवढ्याच माणसांना बघताय, त्यामुळे तुम्ही तेवढ्याच माणसात राहता. मला असे म्हणतात, माझे मित्र परिवार असा म्हणतो, माझे कॉलेज फ्रेंड असे म्हणतात, माझ्या कामावरचे फ्रेंड्स असे म्हणतात, आणि आपण तिथेच थांबून जातो. आणि इथेच आपलं जे आहे मनाचं पहिलं खच्चीकरण इथेच होतं. तर ह्या गोष्टींना ना फुटबॉल सारखं किंवा बॅटच्या फ्रंट फुटवर असं मारून पुढे निघायचं. ह्यांचा विचार करू नका, तुम्हाला पुढे जायचं आहे. तुम्ही ह्यांचा विचार करत बसला, हे माझ्याबद्दल असं बोलतात तसं बोलतात, तर तुम्ही तेवढ्यातच राहाल. आपल्याला पुढे जाताना पुढचा विचार करायचा आहे. माझ्याकडे अजून भरपूर व्ह्युअर्स आहेत, हा जग खूप मोठा आहे, करोडोची संख्या आहे, करोडोचे लोक तुमच्याकडून काय करतात. मी जेव्हाही करत होतो, मलाही माझ्या मित्र परिवार, घरचे, आजूबाजूचे, ज्यांना मी जवळच मानत होतो त्यांचे जवळचेच लोक तुमचा व्हिडिओ आधी बघत नाहीत. नोटिफिकेशन गेल्यावरती जे तुम्हाला बघतात ना ते बाहेरचे असतात, त्यांच्याशी चांगली बॉन्डिंग ठेवा. जे जे तुम्हाला बाहेरचे लोक कमेंट किंवा लाईक करतात त्यांना तुम्ही रिप्लाय द्या, कमेंट लाईक करत जा, कारण ह्यांची खूप गरज आहे.
जे जवळचे असतात ना ते प्रत्येक वेळी तुमच्या मागे हसणार की ह्या वयात, आता माझं वय फोर्टी थ्री आहे, मलाही काही लोक, मला माहिती आहे ते माझ्याबद्दल बोलले आहेत, माझ्याबद्दल हसले आहेत, त्यांना मी पाहिलंय, बघितलंय की ते माझ्याबद्दल ह्या वयामध्ये असं करतो, ह्याचा मुलगा दहावीला, ह्याचा फॅमिली बॅकग्राऊंड, ह्याच्या घरचा बॅकग्राऊंड असं, हा व्हिडिओ करतो, ह्याच्या मागे असं दिसतं. काही गरज नाहीये. जे व्ह्युअर्स आहेत, जे लोक आहेत, जे तुम्हाला देणार आहेत ह्या सगळ्या गोष्टी, ते तुम्हाला ह्या गोष्टी बघत नाहीत. ते तुमच्यामधला ऍक्च्युअल जो काही पणा आहे, तुमचं खरं रूप काय आहे ते बघायला उत्सुक आहेत. मी माझे काही व्हिडिओ आहेत, खूप एफर्ट्स दिलेले आणि खूप मेहनत केलेली, त्याचा एडिटिंग वगैरे त्याला हे सगळं देणं, पण मला त्याच्यावर जेवढे नाही मिळाले त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त जे मी नॅचरल माझे काही दोन व्हिडिओवर टाकले आहेत, एक मॉर्निंग फर्स्ट ट्रेनचा आणि एक माझा प्लेडोचा पिकअपचा, खूप चांगला त्याला मला सपोर्ट मिळाला. तसंच तुम्ही करत जा. त्यामुळे पहिला टप्पा काय की तुम्ही जे करताय ज्या क्षेत्रात आहात त्याला खूप मेहनत करा, खूप महत्व द्या, त्या गोष्टीला महत्व द्या. तुम्ही एक स्टार्ट केल्यापासून एक विचार करा की मला ह्या गोष्टीवर जायचं आहे, तर तुम्ही ह्या गोष्टीवर त्या गोष्टीवर जाईपर्यंत मधला जो काळ आहे त्यांना विसरा. तुम्ही फक्त तुमचं जग, तुमचे व्ह्युअर्स आणि तुमची क्वालिटी, तुम्ही या दोन गोष्टी मेंटेन ठेवा. व्ह्युअर्स तुला तुम्हाला शंभर टक्के उचलून धरतील, कारण तेच आपले देव आहेत. हा देव हा शब्द मला कुठून आठवला माहिती आहे? मराठी बिग बॉस फेम जो होता सूरज चव्हाण, त्यांनी हा गोष्ट सांगितलेलं. एक साध्या खेडेगावातला मुलगा, साधं त्याचं राहणीमान, काय फेस नाही, काय नाही, काय मेकअप नाही, फक्त त्यांनी त्याची जी दिनचर्या आहे किंवा जो त्याचा ओरिजिनलपणा आहे तोच लोकांना दाखवला. आज सूरज चव्हाणला जग ओळखतंय एका पिक्चर मध्ये आला. हाच आहे हा खरेपणा तुम्ही लोकांना दाखवा. जवळचे आहेत ते खच्ची करण्यासाठीच आहेत. कारण आम्हाला तुकाराम महाराजांनी देखील एक अभंग सांगून ठेवलेला होता, निंदकाचे घर असावे शेजारी. कारण ते जवळ तुमच्या सोबत नाहीयेत ना तोपर्यंत तुमची प्रगती तुम्हाला कळत नाहीये, म्हणून त्यांना घेऊन चला. सेकंड जे आहे तुमचं मॉनिटाईजला वगैरे होणार, तुमचे हजार सबस्क्रायबर हवे आहेत. मित्रांनो माझे देखील काही आता जास्त नाही आहेत, खरं ते बोलायचं हे मी ठेवलंय म्हणून तुमच्यासोबत आलोय. तर माझे आता फोर नाईन्टी वन आहेत, म्हणजे आजचा जे एक वाढला फोर नाईन्टी होते. पण जे आहेत ना माझे फोर नाईन्टी वन, यांच्या प्रत्येकाच्या चरणावरती मी नतमस्तक आहे, यांच्या प्रत्येकाच्या चरणावरती मी साष्टांग दंडवत घालतो. कारण हे जे आज आहेत ना माझे चारशे एक्क्याण्णव, हे माझ्यासाठी खूप आहे. ही एक माझी फॅमिली आहे आणि I hope म्हणजे हे खरंच मला एक दिवस पुढे घेऊन जातील ही मला खात्री आहे. कारण जर चारशे एक्क्याण्णव बिनओळखी माणसांना जमवणं हे मला माहिती आहे काय असतं आणि काय आनंद आहे. त्या कमेंट ज्या आहेत ना त्या तुम्हाला एका अमृतापेक्षा कमी नाहीये. तुमच्या जीवनातल्या ना त्या ज्या दिवशी तुम्ही सक्सेस व्हाल ना त्या ह्या सुरुवातीचे पाचशे सबस्क्रायबर आणि या कमेंट्स या खूप ऊर्जादायक आहेत. म्हणजे माझ्यासाठी तरी खूप मला त्यांनी ऊर्जा दिली आहे. मी सतत त्यांच्याशी म्हणजे प्रत्येकाची एक एक कमेंटला मी उत्तर देतो. तुम्ही देखील एका एका माणसाला महत्व द्या, कारण तेच तुमचे खरे आहेत. बाकी खच्चीकरणाला जे आहेत ते मी तुम्हाला मागाशी सांगितलं, म्हणजे नवीन नवीन आहेत. लोकांना काय हवंय तर ते तुम्हाला स्वतः तुमच्या ह्याच्यातून कळतं की लोकांना तुमच्या व्ह्यूज बघा, तुम्ही तुमचे जे युट्यूब वाय टी स्टुडिओवरती जे अनालाइज आहेत त्यामध्ये सांगतं तुम्हाला कसं आहे. तुम्ही लोकांना जे हवं आहे ना ते देण्याचा प्रयत्न करा. हे बघा, सुरुवातीला शंभर टक्के कुणालाही जमत नाही. माझे देखील सुरुवातीचे व्हिडिओ खूप वाईस किंवा व्हिडिओ एडिटिंग वगैरे प्रॉपर नव्हतं, पण आपण दिवसा दिवसाला शिकत जातो आणि हे शिकत जातानाच आपले जे अनुभव आहेत, जे मी आता करतोय तेच अनुभव तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करतो. कारण कदाचित काय माहिती आहे, एवढ्या गोष्टी ज्या मी बोलत जाईन ह्याच्यात काहीतरी गोष्टी तुम्हाला नक्कीच घेण्यासारख्या असतील, या हंड्रेड पर्सेंट आहे. दुसरी गोष्ट जी आहे, तुम्हाला व्हिडिओ वगैरे करताना सगळ्या गोष्टींना कदाचित पुढे जाऊन कमेंट्स वगैरे किंवा काही लोकांचं तुम्हाला ट्रोलिंग वगैरे होईल तर ते असावं, कारण ते ट्रोलिंग आणि कमेंट झाल्याशिवाय आपल्याला आपली क्वालिटी कळत नाही. कारण ते ट्रोलरच आहेत ना, तुम्हाला दाखवतात तुम्ही हे असं बोलला, हे असं केलं, तर त्यांना thank you बोलून नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टी स्किप मारून चांगलं काहीतरी करायचं. चौथी गोष्ट जी आहे, हा सगळा जो तुम्ही सफर करता ह्याच्यामध्ये व्ह्यू वाढत नाही आणि ह्याच्यासाठी आपण काही गोष्टींना चुकतो. मी देखील चुकलो होतो की आपण आपले व्हिडिओ शेअर करतो आपल्या ग्रुप्सवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती, सोशल मीडियावरती, बाकी अन्यथा. तर ह्याच्यामध्ये आहे ना युट्यूब पण एक त्यांचं सेटअप असणार, शंभर टक्के त्यांच्याकडे माणसं असतात, ते तुमच्यावरती लक्ष असतं, प्रत्येक क्रिएटरवर त्यांचं लक्ष आहे, हा काय करतोय, हा कसे व्ह्यू आणतोय, हे कसं. तर ना ह्या गोष्टींना चुकू नका की शेअर करणं वगैरे. मग त्याच्यामध्ये जे त्यांना पण युट्यूबला जे तुमच्यातून खरेपणा हवाय तो मिळत नाही. तुम्ही तुमचं हंड्रेड पर्सेंट व्हिडिओमध्ये द्या, तो व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा, शंभर टक्के तुमच्या पेजवर सोडा. तो व्हायरल व्हायचा की नाही ते तुमच्या खरेपणावर आहे, तुमच्या व्हिडिओ क्वालिटीवर आहे, तुमच्या त्या टायटलवर आहे. त्यामुळे कधीही ना तुम्ही व्हिडिओ जेव्हा अपलोड करता, प्रत्येक मोठे मोठे क्रिएटरने देखील ते सांगतच असतात, मी देखील सांगतो, पण ते खरंच आहे, कारण मलाही त्याचा अनुभव आला. तुमचा थंबनेल आहे ना तो शंभर टक्के ह्या गोष्टीला हे आहे, कारणी आहे, कारण तुमचा व्हिडिओ किती वर जाईल, थंबनेल तुमचा. कारण आजकाल लोक कसं आहे ना, जेव्हा युट्यूबच्या पेजवर काही गोष्टी येतात ना त्यावरती स्वॅप करत जातात, पण एखादी गोष्ट खरंच चांगली दिसते ना तिथे ते थांबतात. भले हंड्रेड पर्सेंट नाही पण थोडाफार तुमचा व्ह्यू ते बघतात आणि ते व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करतात. मग त्यात जर खरी गोष्ट असेल ना ते थांबतात आणि तिथे पाहतात. तर त्यामुळे सगळ्यात गोष्ट मोस्ट इम्पॉर्टंट तुमचा थंबनेल हा खूप क्रिएटिव्ह असावा, चांगला असावा, स्वच्छ असावा, जास्त भरलेला नसावा, स्वच्छ एखादा प्लेन बॅकग्राऊंड, त्याच्यावरती तुम्ही तुमचा टायटल, साईडला तुमचा फोटो, खाली तुमच्या चॅनलचं नाव. सेकंड येतो ना त्याचमध्ये ते तुमचं आहे टायटल. टायटल असं असावं ना जे जास्तीत जास्त लोक सर्च करणारे असावे, त्यांनी जो सर्चिंग मध्ये असावा, ट्रेंडिंगला असावा, ट्रेंडिंग गोष्टीला ज्या आहेत त्या असावं. त्याच्यानंतर तुमचा बॅकग्राऊंडला जे गाणं असतं किंवा सॉन्ग असतं ते शांत असावं, जास्त असं एकदम गोंधळाचं वगैरे, जास्त म्युझिकचं वगैरे नसावं. कारण त्याच्याने काय आहे की लोक तुमचं काय चाललंय तेच त्यांना कळत नाही. मग शार्पनेस असावा. आणि कधीही कुठलीही गोष्ट करताना हा मनामध्ये निश्चय असावा, मला ही गोष्ट करायची. आज मी हा पॉडकास्ट करतोय स्वतःचा, किंवा मी स्वतःचा एक हा ब्लॉग करतोय, तर हा मला कसा कितपत खरा द्यायचा आहे, हाच माझा सुरू करण्यापासून हा व्हिडिओ एंड करण्यापर्यंत असणार. कारण मी जेव्हा सातत्याने ह्यात जाईन तेव्हा त्यातलं तुम्हाला सातत्य कळेल आणि तुम्ही पाहाल. हे मेन कनेक्टिव्हिटी आहे. आजचा व्हिडिओ हा काय मला व्ह्युअर्स किंवा कुठल्या गोष्टीसाठी नाहीये, बट माझ्यात जे जे मला अनुभव आले ते तुम्हाला शेअर करण्याचं कारण त्यातूनच तुम्हाला सुरू असताना जर नवीन काय माझे बांधव असतील, भगिनी असतील, त्यांना या गोष्टींना सामोरे जाऊ नको. तर पहिलं तुमची मित्रमंडळी जे आहेत, जे जवळचे आहेत त्यांना विसरा. तुमचं ध्यान काय आहे की तुम्हाला एक क्रिएटर बनायचं आहे, तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते आहे. तिसरं, तुम्ही व्हिडिओ एडिटिंग किंवा व्हिडिओ काढताना, व्हिडिओ शूट करताना तुम्हाला आजूबाजूच्या ज्या परिसरात लोक आहेत ह्यांना आधी विसरा. कारण एक मोठे ऍक्टर जे आहेत ना ते आपल्या जेव्हा शूट करतात पिक्चरची, आपण तर एक प्लॅटफॉर्म किंवा रस्त्यावर करतो, ते जिथे शूट करतात त्यांना त्यांचे चाहते हजारोमध्ये बघायला येतात, पण त्यांचं काय असतं, कॅमेरा आणि ते ते दोनच गोष्टी बघतात आणि त्यात ते हंड्रेड पर्सेंट देऊन त्यांची ऍक्टिंग करतात. पण त्यांना किती टेक घ्यावे लागतात हे तुम्हाला क्रिएटर आहे तुम्हाला सांगायची मला गरज नाही. पण जर त्याचे टेक नको आहेत, ओरिजिनॅलिटी हवी आहे, तर तुम्ही तुमचा जो कॅमेरा अँगल पकडता, तुम्ही तुमचा कॅमेरा आणि ते आजूबाजूला तुम्हाला बघत जातोय जाऊन दे, तो तुम्हाला काही देणार नाही किंवा काय नाही. पण जर तुम्ही तुमच्या ऑडियन्सला हंड्रेड पर्सेंट कॅमेऱ्यातून देताय आणि लक्षपूर्वक काम करताय तर ऑडियन्स तुम्हाला शंभर टक्के देणार आहे. कारण तेच व्ह्युअर्स तुम्हाला तुमच्या मॉनिटाईज मध्ये पुढे घेऊन जाणार आहेत. तर मॉनिटाईजसाठी तुम्हाला काय हवंय, तुमची क्वालिटी कंटेंट, तुमचं पेज कसं आहे आणि तुमची पॉवर कशी आहे बोलण्याची वगैरे, हेच तुम्हाला महत्वाचं आहे. कारण कुठल्याही क्षेत्रात तुम्ही युट्यूबच नाही, क्रिएटरच नाही, कुठल्याही क्षेत्रात जेव्हा तुम्ही उतराल नवीन तेव्हा तुम्हाला या गोष्टींचा सामना करावाच लागणार आहे. कारण लोक ही त्याचसाठी बसली आहेत, चांगलीही लोक आहेत, वाईटही आहेत आणि दोन्ही आपल्याला गरजेचे आहेत. <clears throat> चांगली तुम्हाला घेऊन जाणार, वाईट तुम्हाला मार्ग दाखवणार. म्हणून सगळ्यांना सोबत घ्या, एक चांगलं पेज करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून सांगा. नक्की माझंही काही चुकलं असेल ते एक लहान तुमचा बांधव समजून मला ते डोळ्यासमोर निदर्शनास आणून द्या, कारण पुढच्या वेळी मी या चुका करणार नाही. आणि असेच काही माझे अनुभव तुमच्याशी शेअर करेन. तुम्हाला कसे वाटले प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.